अनुराग जे देशाचे सर्वोच्च सभागृहामध्ये राहुल जे सांसद आहे खासदार अनुराग ठाकूर देशाचे सर्वोच्च सभागृह आहे जे संविधानावरती चालणारा असा सभागृह आहे सर्वोच्च सभागृहामध्ये खासदार निवडून देतात जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी परंतु देशाचे सर्वोच्च सभागृह भाजपाच्या जातीवादी खासदारांनी अनुराग ठाकूर यांनी श्री खासदार राहुलजी गांधी यांना त्यांची वार <सकथ> जात विचारली आणि देशाच्या संविधानावरती चालणाऱ्या सभागृहामध्ये राहुल गांधींना त्यांची जात विचारणं हे खरंच निषेधार्थ आहे आणि भाजप सरकार वारंवार जातीवादी असल्याची उदाहरणं आपण बघतोय भाजप सरकार जातीवादी आहे भाजप सरकारचे खासदार सांसद मंत्री जातीवादी आहेत या भाजप सरकारचा आणि भाजप सरकारच्या त्या जातीवादी खासदार आता आम्ही तर काँग्रेस पक्षा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करतो आणि त्या जात सर्व संविधानिक चालणाऱ्या सभागृहामध्ये जात विचारल्या प्रकरणी त्या खासदाराला निलंबित करावं अशी आमची त्या स्पीकर कडे मागणी आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सिटीचे सन्माननीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेसार आज अनुराग ठाकूर यांनी आमच्या नेते राहुलजी गांधी यांच्या जात विचारली आणि जात विचारल्याबद्दल आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन करत आहे काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही आंदोलन करत आहे आणि हे जे लोक आहे यांनी आपली जात दाखवलेली आहे भाजपच्या लोकांनी आणि त्याला पंतप्रधान जे समर्थन करत आहे त्याचा पण आम्ही शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नरेंद्र मोदी यांचा जाहीर निषेध करतो आणि अनुराग ठाकूरचा पण आम्ही जाहीर निषेध करतो कारण हे लोक जे आहे हे लोक जाती धर्माला माध्य निर्माण करण्याचं काम हे भाजप सरकार करीत आहे आम्ही भाजपचा पण आम्ही eh